बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. अखेर केंद्र सरकारनं आज लोकसभेत बहुचर्चित वक्फ दुरुस्ती विधेयक मांडलं. या विधेयकावर चर्चेसाठी आठ तासांचा कालावधी निश्चित करण्यात आला. पण विधेयक मांडत असताना विरोधकांनी प्रचंड गदारोळ करत चर्चेची वेळ बारा तासापर्यंत वाढवण्याची मागणी केली. दरम्यान सरकारनं विधेयक मांडताना देशातील मुस्लिम समुदायाला पाच आश्वासनं दिली आहेत. गृहमंत्री अमित शहा यांनी या विधेयकावर बोलताना करवीर तालुक्यातील वडणगे गावाचा उल्लेख केला. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी आज लोकसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक मांडलं. गेल्या काही महिन्यात या विधेयकाबद्दल प्रचंड उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे अपेक्षेनुसार आज संसदेत विधेयक मांडत असताना विरोधकांकडून प्रचंड गदारोळ झाला. चर्चेची आठ तासाची वेळ बारा तासाची करावी अशी मागणी विरोधकांनी केली. वक्फ दुरुस्ती विधेयकाबाबत देशभरातून सत्त्याण्णव लाख सत्तावीस हजार सातशे बहात्तर याचिका आल्या होत्या. विरोधकांनी सकारात्मक विचारांनी या विधेयकाला पाठिंबा द्यावा असं आवाहन रिजिजू यांनी केलं. दरम्यान केंद्र सरकारच्या वतीनं मुस्लिम समुदायाला प्रमुख पाच आश्वासनं देण्यात आली आहेत. कोणत्याही मशिदीवर कारवाई करण्याची तरतूद नाही, हा केवळ मालमत्तेचा मुद्दा आहे. कोणत्याही धार्मिक स्थळ किंवा मशिदीच्या व्यवस्थेमध्ये हस्तक्षेप करण्याची तरतूद नाही. कोणत्याही धार्मिक कार्यात हस्तक्षेप करण्याची तरतूद नाही, पण कायद्याच्या विरोधात काही केले जाणार नाही. सरकारी जमीन किंवा कोणतीही विवादित जमीन यावर जिल्हाधिकाऱ्यांपेक्षा वरिष्ठ अधिकारी लक्ष घालेल. वक्फ मालमत्ता निर्माण करताना आदिवासी भागात जाऊ शकत नाही. केंद्र परिषदेतील एकूण बावीस सदस्यांपैकी चारपेक्षा अधिक गैरमुस्लिम असू शकत नाहीत. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी वक्फ बोर्डाच्या कामकाजावर हल्लाबोल केला. त्यावेळी त्यांनी महाराष्ट्रातील बीडसह करवीर तालुक्यातील वडणगे गावचा उल्लेख केला. काही दिवसांपूर्वी वक्फ बोर्डानं महादेव मंदिराच्या जागेवर दावा केल्याच्या निषेधार्थ वडणगे गावात बंद पाळण्यात आला होता. थेट केंद्रीय गृहमंत्र्यांनी वडणगे गावचा उल्लेख करून वक्फ बोर्डाच्या मनमानी कारभारावर नियंत्रण आणण्याचे संकेत दिले.